थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. तरी आपण बघू शकता, छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथे मोठ्या प्रमाणावर अशी शिवभक्तांची गर्दी जमलेली आहे. तुफान तुफान गर्दी अशी सध्या या प्रमाणात बघायला मिळत आहे आणि थोड्याच वेळात या गर्दीचे रूपांतर अजून खूप मोठ्या अशा अलोट गर्दीमध्ये होणार आहेत. पोलीस प्रशासनाचा चांगला बंदोबस्त इथे बघायला मिळत आहे. तुम्ही दृश्यामध्ये बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ असा क्रांती चौकातील पुतळा तुम्हाला दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक परिसरातील दृश्य सध्या तुम्ही बघत आहात आवाज तुमचा न्यूजच्या माध्यमातून. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चौफेर असा भाग आवाज तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तरुणांची इथे विशेष अशी गर्दी बघायला मिळत आहे. सध्या आपण लाईव्ह थांबवत आहोत आणि थोड्या वेळात पुन्हा तुमच्या भेटीला येऊ शकतो.